शेतकऱ्यांचे फायरब्रँड नेते रविकांत तुपकर यांनी buldhana लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. दोन एप्रिल रोजी ते अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी शेतकरी, कष्टकरी, तरुण व शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे. शेतकऱ्यांचे नेते रविकांत तुपकर हे buldhana लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. दोन एप्रिल रोजी ते अर्ज दाखल करणार असल्याची घोषणा त्यांनी सातगाव तालुका जिल्हा buldhana येथील निर्धार मेळाव्यात केली. रविकांत तुपकरांनी लोकाग्रहास्तव लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर त्यांना जिल्हाभरात मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे. लोक त्यांना निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात लोकवर्गणी देत आहेत. तुपकरांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढला असून त्यांच्या सभांना लोक तुफान गर्दी करत आहेत. सध्या तुपकरांची एक लाट निर्माण झाल्याचे चित्र आहे. रविकांत तुपकरांच्या निवडणूक लढण्याच्या निर्णयामुळे buldhana लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या महायुतीकडून कोणता उमेदवार निश्चित केला जाईल यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. तुपकरांनी महायुतीला निश्चितच कडवे आव्हान देण्याची शक्यता आहे. रविकांत तुपकर हे गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढा देत आहेत. त्यांनी अनेक आंदोलन राबवून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत. तसेच तरुणांमध्येही त्यांची चांगली पकड आहे. रविकांत तुपकरांच्या निवडणूक लढण्याच्या निर्णयामुळे buldhana लोकसभा मतदारसंघात रणनीती समीकरण बदलली आहेत. आता येत्या निवडणुकीत कोण विजयी होईल हे पाहणे औत्सुक्याचे आहे.
buldhana लोकसभेसाठी सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून मी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुलढाण्यामध्ये लोकसभेचा अर्ज हजारो लाखो शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या साक्षीने भरणार आहे. buldhana जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, गावगाड्यातले बारा बलुतेदार आणि गावातले सगळे लोक आणि शहरात राहणाऱ्या नागरिकांना मी विनंती करतो की दोन एप्रिल दोन हजार चोवीसला माझा लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आपण सगळे उपस्थित राहा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी बाकी पुढाऱ्यांसारख्या गाड्या घोड्या पाठवू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या खर्चाने पाच पाच दहा दहा रुपये जमा करून स्वखर्चाने माझा अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी यायचं आहे. हा माझा अर्ज नाही, या जिल्ह्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा हा अर्ज असणार आहे, लक्षात ठेवा. आणि दोन एप्रिलला शंभर टक्के buldhana जिल्हा पूर्ण उलटणार आहे त्या दिवशी. आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मी आवाहन करतो की ही निवडणूक आता माझी एकट्याची नाही, buldhana जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे. त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने दोन एप्रिलला सकाळी वाजत गाजत आपल्या फॅमिलीसह, परिवारासह हा अर्ज भरायला आपण उपस्थित राहा अशी मी विनंती करतो.